अट्टहासाने किंवा जाणीवपूर्वक सत्कर्म करून आपल्याला पुण्य कमावता येते असे लहानपणापासूनच आपल्या मनावर बिंबवण्यात आलेले आहे. दान करणे हे सुद्धा सत्कर्मामध्येच येते, परंतु दान केल्याने खरोखरच पुण्य मिळते का, तर कधीकधी हा मूर्खपणासुद्धा ठरू शकतो. कसे, चला बघूया. नमस्कार मित्रांनो, एका नवीन व्हिडिओसह आपले पुन्हा स्वागत आहे. आपण हा व्हिडिओ पाहण्यास सुरुवात केली त्याबद्दल धन्यवाद व व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा, तसेच चॅनलला सबस्क्राईब केले नसल्यास करावे ही विनंती. सुखी जीवनासाठी सत्कर्म करावीत व हे सत्कर्मच आपल्यासाठी शुभनियती निर्माण करते असे आपल्या पूर्वजांनी आणि संतांनी आपल्याला सांगून ठेवलेले आहे. सत्कर्म करायचे म्हणजे त्यात दान करणे हा सुद्धा एक प्रकार आला. दान करणे वेगवेगळ्या प्रकारचे असू शकतात. एखाद्याला तुम्ही अन्नदान करीत आहात, परंतु तो खरोखरच भुकेला असेल तर त्या दानाचा फायदा होईल. जर त्याचे पोट आधीच भरलेलं असेल तर तुमच्या त्या अन्नदानाला काही फायदा नाही. एखादा व्यक्ती खूप हुशार आहे, त्याला तुम्ही जर ज्ञान द्यायचा प्रयत्न केला तर ते ज्ञान वाया जाईल, कारण ती गोष्ट ज्याला आधीच माहीत आहे ती गोष्ट त्याला देऊन काही उपयोगाची नाही. एखाद्याला भूक लागली आहे आणि तुम्ही त्याला ज्ञान देत आहे, त्या ज्ञानाचा काही उपयोग नाही. एखाद्याकडे भरपूर व्य वस्त्रे आहेत, परंतु त्याला वस्त्रदान करत आहात, त्या ज्ञानाचा काय उपयोग होईल? ते सत्कर्म सत्कर्मामध्ये मोडू शकत नाही. आपण ज्या प्रकारचे दान ज्याला देतो आहे त्याला त्या दानाची गरज आहे का हे पाहणे फार आवश्यक आहे. आणि त्या दानाने त्या दान घेणाऱ्याचे भले होणार आहे का, त्याचा फायदा होणार आहे का, त्याचा उत्कर्ष होणार आहे का, हे सुद्धा पाहणे महत्त्वाचे आहे. त्यामुळे मित्रांनो, दान करताना ते जरी सत्कर्म असले तरी दान करणाऱ्याची कुवत, त्याचे सामर्थ्य हे सुद्धा महत्त्वाचे ठरते. तसेच दान घेणाऱ्याचे त्याला गरज आहे का, त्यांनी त्याचा उत्कर्ष होणार आहे का, हे सुद्धा महत्त्वाचे ठरते. ह्या गोष्टी जर आपण लक्षात घेतल्या नाही तर तुम्ही दान करणे हा शुद्ध मूर्खपणासुद्धा ठरू शकतो. त्यामुळे आपल्याला जर दान करून पुण्य कमवायचे असेल तर खरंच यातून पुण्यप्राप्ती होणार आहे का, याच्या वरील बाबींचा विचार करूनच ह्या गोष्टी कराव्यात. म्हणजे तुम्हाला ते सत्कर्म आहे की तुमचा मूर्खपणा आहे हे तुमच्या सहज लक्षात येईल. मित्रांनो, आजची गोष्ट तुम्हाला कशी वाटली याबद्दल तुमच्या प्रतिक्रिया जरूर द्या आणि व्हिडिओला व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. पुन्हा एका नवीन विचारदायी गोष्टीसह आपण लगेच भेटू. तोपर्यंत नमस्कार.